नमस्कार. तर चला, अंधेरा आहे, लाईटिंग का तर त्याचं बग्गी बग्गी लेके आ जाओ. त्याचं पिल्लं उठून झोपलंय बघा. लय झोपतं, लय नाटकबाज. तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे. तर चला, आता मी कानात काढलंय बरं का. भावनाताईंनी खूप छान कमेंट केली. तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण मला चांगलं वाटणार नाही. काही ताईने सांगितलंय, ताई हो का कवर काढला की ताई, साडीचा कलर कोणता आहे, ते मामीने केलेली. तर मी दाखवलेली, काही व्हिडिओ बघितले नसचेला तुम्ही. मी साडीचा कलर कोणता आहे, पहिले स्टँडवर लावते मोबाईल आणि नंतर दाखवते. आणि त्यात का नाही तुम्हाला सांगते, गाय असं झोपलंय ना, हवा इकडं गरमी आहे यामध्ये. आता गरमी थोडंसं मोसम चेंज झालेला आहे. तर झाला बसते. आणि नाश्ता पाणी झाला का? गणपती बाप्पाच्या खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा आहे. तर झाला, इथंच ठेवलेले आहे. ड्रेस वगैरे आलेले आहेत शिवायला, आता पण येतील बायका, कारण मी आता शिवायचं बंद केलेलं आहे ड्रेस, ब्लाऊज वगैरे सगळं, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे. पण माझा एकच शिवला, तो पण तुम्ही बघितली, ती साडी आवडली त्याच्यावरचा. ती पण 2-3 दिवस लागलं बसून बसून. आता शिवायला स्टार्ट करायला पाहिजे, कारण का आता पण हे आहे ना, हळूहळू ठीक लागल तसं. 10 ऑगस्टला, ऑक्टोबरला का न 11 ऑक्टोबरला करवा चौथ आहे. त्यामुळे हे सगळे ड्रेस आलेले आहेत, खूप सारे साडी पण आलेली आहे. ठेवू आपण तोपर्यंत. ही साडी माझी सर्वांना खूप आवडली ना. तर हा कलर तुम्हाला सांगते, दोन कलरमध्ये येतो. एक मिनिट, ब्लाऊज घेऊन येते मी. ब्लाऊज धुतलाय बरं का. गोल्डनमध्ये पण येतोय आणि आपण म्हणत नाही का तांबडा कलर, ब्राऊन कलर, ब्राऊन म्हणतो आम्ही आपण. आता ते त्या क्या कर रहा है सोनू? आता उठलाय. वाजलेत 9:15 बजले नाही. हां, तर ये अपना बंद पड गया. अभी तो ऑर्डर दिलेली आहे घड्याळाची. आपले घड्याळ हो का बंद पडलंय, उभा राहतंय नुसतं, म्हणून त्याला दुसरं ऑर्डर दिलेलं आहे.
हाँ.
हाँ, दे दिया. कब का दे दिया.
कैसा दिखता है?
ये ऐसे ही गोल है, बस थोड़ा सा मेरून ऐसा कुछ है.
अच्छा.
हां, तर ह्याच्यात का नाही ब्लाऊज पीसमध्ये मी आरीवर्कचं सामान घेतलेलं आहे, फक्त केलं नाही. त्यामुळं का नाही ही लेस अशीच आरीवर्कच्या ग्लूनं चिटकवलेली आहेत आणि त्याच्यावर नुसतं अशा मोत्या डिझाईननं ठेवलेल्या आहेत, बाकीचं काय नाही. ह्याच्यावरही काही लेस नाही, काय नाही. आणि मग त्या मी काय केलं, हळूहळू हळू एकाच बाजूवर बसेल अशी त्यांनी अशी बनवलेली. आणि मग आता कशी करणार, मला डोकं चालत नव्हतं माझं, मी कशी शिवू, कशी करू. आणि मग काय केलं, हळूहळू हळू त्याला पकडलं, तुटली तेवढी तुटली, असं काढलं मी. ती लेस म्हणजे अशी बनवलेली, ती डिंक ती नसतं का, ग्लू असतं माझं 7000 तसलंच आहे. तर त्यानं काढलं, काढल्यानंतर निघालं, व्यवस्थित निघालं. दोन तीन जागी तुटलं, ती मी परत केलं व्यवस्थित. तर काढलं आणि परत बाजू बनवले. बाजू बनवल्यानंतर मी हे ग्लू म्हणजे ह्याच्यावर ग्लू लावलं बाजूवर आणि परत हे मी अर्धा दोन्ही बाजूला अर्धा अर्धा करून बरोबर चिटकवलं आणि बरोबर दोन बाजूची बनली. ठीक आहे, कारण आरीवर्कचं सामान सगळं आलेलं आहे. मग त्याच्यामध्ये तसंच मग मी सिम्पलसा ब्लाऊज शिवला. आणि हे बघा, ही झुंड बिंड गोंडबिंड पिलून केलेली आहेत अशी. हे बघा, एक सिम्पलसा 17 उंची आहे ब्लाऊजची माझी. समोरचा गळा धुतलेला आहे म्हणून ह्याच्यात असा झाला आहे का, असा आहे, धुतला आहे ना ब्लाऊज. तो कलर तुम्हाला कोणता आहे, कलर असा आहे. ब्लाऊज ह्यासाठी आणला, ब्लाऊज असा सिम्पल शिवला आहे. हो का, पर्पल कलर आपला काय म्हणतो आपण ह्याला, हा पर्पल जांभळा कलर म्हणतो ना, तो डबल कलर आहे, फिरता कलर आहे. तर एक हा जांभळा येतोय आणि एक ब्राउनिश कलर येतोय. ठीक आहे, मग ह्या कलरची साडी आहे माझी. तुम्हाला आवडली ना, मला का नाही शिवता शिवता बघून मन भरलंय, कारण का ह्याच्यावरचे जे नग आहेत, एक पण धागा असा झाला ना, म्हणजे ना नख चुकून पण लागला ना, साडीतला धागा निघाला तर साडी अशी होते आणि साडी अंगावर राहत नाही. पण घालताना इतकी सुंदर वाटते ना, पुढचा माणूस मला खूप आवडायचं, पण ती अंगावरच राहत नाही, पण पिना खूप लावावी लागतात, पण मस्त वाटतंय. आणि हो का, असा कलर आहे, तुम्हाला घ्यायचा असला ह्यो कलर जेव्हा मी घालून गेली दर्शन घ्यायला बाप्पाचं, तिथं सगळी म्हणत होती, ताई तू लय खराब झालीस पण साडी काय गजब दिसते तुला आणि साडीचा कलर पण खूप छान आहे तुझा, सगळीच म्हणत होते. आणि जसं कमेंटमध्ये तुम्ही पण म्हणला, ताई कलर कोणता आहे सांग ना, तर हे का ब्राऊन कलर आणि गोल्डन पण म्हणा, ब्राऊन म्हणा आणि पर्पल, हे का आपला जांभळाच म्हणतो ना, तो कलर आहे. तर अशी साडी आपली, हो का, ही साडी आहे माझी. शॉर्टवर मी दाखवलेली आणि व्हिडिओ पण मोठा टाकलेला आहे. आणि ह्याच्या आधी शिवायच्या आधी मामीनं केलेली तेव्हा तुम्हाला दाखवलेलीच की मी. तर साडी का नाही इतकी छान, म्हणजे अशी झाली मी आणि साडी एकदम छापून बसते, पण सगळी घाबरते आणि म्हणते सुंदर तर इतकी दिसते पण कमजोर खूप झाली असं म्हणते. त्यात भावना ताईने मी झुमके आता ह्या वर्षीच घातलेली का नाही, झुमके मोठे इथपर्यंत कालचा लाल साडीवरचा, तर झुमके तुला झुमक्याचं वजन मोठं वजन जास्त झालंय आणि तुझं वजन कमी झालंय म्हणते. मी लय हसली रात्री. मी भावना त्यांची कमेंट रात्री 11:45 वाजता वाचली, कारण नेट नव्हतं. वाचली, रिप्लाय द्यायला म्हणजे येत नाही त्यात, नेटच नाही, काय सेंड होणार आहे. तर सांगितलं, मी इतकं हसली, तुझं वजन कमी झाले पण तुझं झुमक्याचं वजन जास्त झाले, बरोबर आहे ताई.
आणि तसलं हे मला पण आवडत नव्हतं आणि ह्यांना पण आवडत नाही, पण काय करायचं, एखाद्याच्या त्याच्या नवऱ्या बायकोला घालायचं असेल, त्याला घालायचं असेल, माझ्या कानातलं, माझ्या मुलांचं, माझ्या पट्ट्या, तो टाकल्याला तो घालून फिरू, मग त्यासाठी त्यानं घेतलंय. मग आता काहीतरी काय घालायचं पाहिजे का नाही, म्हणून मी घातलं. पण मला सगळेच पसंत करत होते बरं का. आणि चला, ही साडीचा कलर सांगितला. आणि लक्ष्मीताई इतकी मला दिलं, आम्ही लहानाच्या मोठे झालो आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे, पण लक्ष्मीताई आमच्या घरापाशीच आहे. दोन मुलं आहेत बिचारीला. आणि मग ती लय हसवती, इतकी कॉमेडियन आहे, इतकी कॉमेडियन आहे, काय सांगू तुम्हाला मी. कमेंटमध्ये जास्त वर पाय करू नकोस, म्हणजे तिचं मतलब आहे पडशील, माझी दाजी कुठे आहे, म्हणजे इतकी ती समोर पण इतकी कॉमेडी करते. फोनवर आम्ही बोलतो, पण लय हसवती, लय हसवते. आणि कालची कमेंट, आता तुमच्यासारख्यांना बघितलं तर जयाला, जयूला असं का कमेंट येते बाई, असं काय कुणी विचार करू नका, कारण ती लय कॉमेडियन आहे, लय हसवते. लहानाचे आम्ही मोठे एकत्र झालो, एकत्र कामाला, एकत्र खाऊन पिऊन, एकत्र शाळेत, सगळेच आम्ही म्हणजे तिथंच होतो. आमच्या घरापाशीच घर, त्यांच्या घरापाशी आमचं घर असं आहे. तर बहिणी बहिणीसारखं आम्ही सख्या बहिणीसारखं राहिलो, लहानाचं मोठं झालोय. आणि ती लय हसवती. मग इतकी हसली तिची पण कमेंट बघून मी की पाय लय वर करू नकोस. <laughs> ती नाही, उड उड जाऊंगी, सबको बताऊंगी, धूप लगी है जाम मुझे, ती त्या गाण्यात ती तिनं कमेंट केली आहे. तर चला, ती सारखी करते, कारण पुण्याला राहते. खूप छान आहे ती, समजून लय सांगते. मी जेव्हा आता आजारी होते तेव्हा कॉल केला होता, म्हणत होती, का गं अशी करतेस, राजश्री गेली आणि तू एकटी आहेस, आई बापाला काय वाटत, त्यांना का त्रास देतेस, लय काय बोलत होती. तर लय समजवते बरं का मला, सगळ्या प्रेमानं बहिणीशी समजवते. मग माझ्या शिवाडी मावशीचं राहिलंच की, रात्री फोन आला माझ्या मीना मावशीचा. बघा, चक्कर आली, जोरात बोलली की झालं, चक्कर येते आली बघा. तर मीना मावशीचा कॉल आला, म्हणते, धन्य आहे, म्हणती, निघाली होतीस का दर्शन घ्यायला, निघली वाटतं बाहेर. हो. तर म्हणती, जेवत नाही, काय नाही, फ्रूट खात नाही, येऊ का तिथं? ते खूप हसत होते. मी म्हणते, मावशी नको, म्हणजे जावाई बापूंना सांगायला पाहिजे मला की तिला लाड करू नका. तर लय काय बोलत होत्या. पण मावशी पण खूप मला कधी कधी, कुठल्या मावशी माहिती आहे ना, सासरवाडीत गेली तर तेव्हा भेटायला आल्या होत्या, गाईला पण भेटायला गेल्या होत्या. मीना मावशी मी हमेशा त्यांचं सांगत असते, एक मुलगी सारखी, एक आई कशी जपते तशी मला लय हक्कानं बोलतात. लय आजारी पडली या चांगलं काय बनवलं, काय पण, कशा पण अवस्थेत फोन येईल आणि सगळं काय डिटेल सगळं समजवून व्यवस्थित, अशी कर, तशी कर, का वागतेस. काल पण म्हणत होती, किती तुला म्हणायचं, मी थकले की, रागवत होत्या. तर चला, सगळ्या माझ्या मावशी मला खूप प्रेम करतात. आणि आता नवीन नवीन इथं माझं चॅनल आहे, त्यांना माहीत आहे. मला म्हणतात की ताईच्या कमेंट खूप छान असतात, की तुझे व्हिडिओ छान असतात म्हणून कमेंट छान असतात. आपले चॅनल मोठं आहे, आपले व्ह्यूज नसतं ना का आपल्या चॅनलला, कारण माणसाला चटपटा पाहिजे असतो. कोण कुठं काय मारामारी, कोण पळून गेलं, कोण कोण घाणी घाण केलं, असले व्हिडिओ चालतात. तर आपल्याला हे असलं आपलं नाही, आपलं डेली रुटीन जे पण आहे काय आहे, मी जर सत्य सांगत असते, माझ्यासोबत काय घडलं, मी कुणासोबत काय केलं ते पण सांगते मी. तर ताई लोक म्हणतात ना, ताईचे कमेंट आम्ही वाचतो बाई, लय चांगले कमेंट असते, एकदम बहिणीसारखे मुलीसारखे समजतात जयूला ताई तुम्हाला. तर मी म्हटलं अशाच आहेत माझ्या मावशी, माझ्या बहिणीने मला उठवले म्हणलं मी आजारी होते त्या वेळेला. आणि दुसरी गोष्ट काय दुसऱ्या ताईंना माहीत नव्हतं, ते म्हणते ताई तुझं यूट्यूब चॅनल आहे ना, आमच्या मम्मीने सांगितलं, हिनं सांगितलं. परत म्हटलं हो. तर म्हणते कमेंट कसे आहेत ताई तुमचे? तर मी म्हटलं तुम्ही वाचा कमेंट आता म्हणलं. तर तुमच्या कमेंटमुळे का नाही सर्वांना खूप माझे व्हिडिओ आवडतात, कारण व्हिडिओ चांगले आहेत म्हणून कमेंट चांगले आहेत म्हणतात. असेच मला लाड प्रेम राहू द्या. आणि आपल्याला जादाची अपेक्षा नाही, जेवढे आहेत तेवढ्यातच आनंद. म्हणजे आपलं चॅनल मोठं आहे, आता कोणाच्या वेळेशी वेळ असतो, कुणाला कसले व्हिडिओ आवडतात, आपले तसले व्हिडिओ नसते, पण मला जेवढ्या माझ्या मावशी बहिणी आहेत, मी भाव आहेत माझे, तेवढ्यात मी खूप आनंद आहे. जसे कुठे गेले की मला लगेच कमेंटवरनं खूप म्हणजे मानतात की तुला कमेंट खूप छान असतात, कारण तुझे व्हिडिओ छान असतात. मग त्याच्यात मला खूप आनंद भेटतो. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि स्टोरेज माझं झालेलं आहे आणि मी साडीसाठी मला खूप वाईट वाटतं, मी कुणाचा रिप्लाय नाही दिला की भाई असं असं साडीचा कलर आपण आपण तर काही हित आहे, बघितलं सांगितलं म्हणून काय होतंय, म्हणून मला खूप बेकार वाटलं. मी काल रिप्लाय नाही दिला म्हणून आज व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर काळजी घ्या. आणि व्हिडिओ जर साडी पाहिजे असली तर घ्या, गोल्डन साड्या खूप जागेवर आहेत. ही ही साडीचा कलर इतका आवडला सगळ्यांना लय, तर घ्यायचं असलं तर घ्या तुम्ही पण. आणि मला हे जे आवडत नाही खाली हे आहेत, पण मावशी माझ्या मामीने खूप छान केली मला आहे ना साडी. तर काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि गणेश चतुर्थी आहे आणि बाप्पाचं दर्शन घ्या, एन्जॉय करा है ना. आता पुढच्या वर्षीच कसं दिवस आपले जातील, कसे येतील हा पण आहे ना, त्यासाठी एन्जॉय करून घ्या.